केंद्रातील शेतकरी विरोधी मोदी सरकारने नुकतंच अमेरिकेच्या दबावाखाली या ठिकाणी कापूस आयातीवर जे शुल्क लावण्यात आलेलं होतं अकरा टक्केपेक्षा जास्त शुल्क, यातला अकरा टक्के शुल्क हा अमेरिकेनं कमी केलेला आहे. यामुळे आज रोजी जे शेतात कापूस येणार यावर्षीच्या हंगामातील, यामुळे मोठ्या प्रमाणावर भाव पडणार आहेत. मोदी सरकारनं जे आश्वासन दिलं होतं की सी टू प्लस फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त कापसाला किंवा कोणत्याही हमी भावाचा हमी भाव देऊ, हे जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन मोदी सरकारनं पाळलं नाही. उलट ऐन सीझनमध्ये ऐन हंगामामध्ये वेळोवेळी कापूस शुल्क असेल किंवा इतर अन्नधान्याचे आयात शुल्क असेल हे रद्द करून देशातील शेतकऱ्यांच्या उत्पादनाचा मालाचा हा भाव मोदी सरकार वेळोवेळी या ठिकाणी पाडत आहे. आज रोजी देशामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकरी आत्महत्या करीत आहेत आणि अशा संकटग्रस्त काळामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आत्महत्येच्या खाईत लोटण्याचं काम मोदी सरकारनं केलं आहे. किसान सभा याचा तीव्र धिक्कार करते आणि हे जे निर्णय घेतलेला आहे कापूस आयातीचा हा तत्काळ मागे घ्यावा असं या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत.